संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने म्हणजे डीआरडीओने विकसित केलेल्या या तीस किलोवॅटच्या लेझर आधारित अस्त्रांची आंध्र प्रदेशातल्या कुन्नूर इथे यशस्वी चाचणी करण्यात आली. या यशामुळे आता भारत अमेरिका, रशिया किंवा चीन सारख्या देशांच्या रांगेत आलाय. हे लेझर आधारित अस्त्र जमीन आणि जहाजांवरही तैनात करता येईल. त्यामुळे एकाच वेळी जल, पृथ्वी आणि आकाश अशा तिन्ही आघाड्यांवर भारताची शत्रूंवर करडी नजर राहील. या यंत्रणेत तीनशे साठ अंशात लक्ष ठेवण्याची क्षमता आहे. यात बसवलेले इलेक्ट्रो ऑप्टिकल आणि इन्फ्रारेड सेन्सर अहोरात्र शत्रूंवर नजर ठेवू शकतील. तीस किलोवॅट लेझर आधारित या अस्त्राचा वापर आकाशातून होणारे शत्रूचे हल्ले रोखण्यासाठी होणार आहे. या यंत्रणेपासून पाच किलोमीटर हद्दीत अवकाशात असलेली हल्लेखोर विमानं, ड्रोन किंवा हेलिकॉप्टर लेझरच्या माऱ्याने एका क्षणात नष्ट करण्याची क्षमता या अस्त्रात आहे. त्यामुळे भविष्यातले असे हल्ले सहजपणे रोखता येणार आहेत. भारतीय संशोधकांनी आधुनिक युगातले धोके ओळखून देशाच्या सुरक्षेचं कवच अधिक भक्कम करण्याच्या दृष्टीने ही यंत्रणा उभारली आहे. आधुनिक युद्धतंत्रात सुरक्षेच्या दृष्टीने भारतीय यंत्रणा अधिक समृद्ध राहावी आणि भविष्यातील धोके टाळावेत हा यामागचा उद्देश. आकाशातून अत्यंत वेगात होणारे ड्रोन, विमानं किंवा क्षेपणास्त्रांचे हल्ले अगदी काही क्षणात रोखण्यासाठी हे तंत्र उपयोगी ठरणार आहे. जगात लेझर तंत्राचा वापर करण्याचा कल वाढत असताना सुरक्षेसाठी अशा अस्त्राची गरज लक्षात घेऊन ते विकसित करण्यात भारताला यश मिळाले. डीआरडीओच्या एका विभागाचे संचालक डॉक्टर जगन्नाथ नायक यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी मिळालेलं यश खूप मोठं यश आहे. एका लेझर अस्त्राने एकाच वेळी अनेक लक्ष्यभेद करण्याची क्षमता भारतानं मिळवली आहे. नव्या युगातल्या आधुनिक अस्त्राचा हा अवतार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.